नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपण नक्की कोणत्या मानसिकतेत वावरत आहोत? आपण भारतीय माणसं, आपली मानसिकता नेमकी काय आहे? आपल्याला कोणत्या गोष्टीत आपल्याला रम रमायचं आहे? ह्याचं तर अशाच गोष्टीत रमायचं आहे का आपल्याला? औरंगजेब हिंदू मुस्लिम, औरंगजेब हिंदू मुस्लिम अशा मुद्द्यातच आपल्याला अडकायचं आहे का? की हा कोणाचा हेतू आहे, उद्देश आहे की ह्यानी ह्याच मुद्द्यामध्ये अडकून राहावं, विदेशी यात काही षडयंत्र आहे? मग हे जर विदेशी षडयंत्र जर असेल की आम्ही ह्याच गोष्टीत अडकत राहावं, अडकून राहावं, गुंतून राहावं आणि आपापसात हेवेदावे आणि भांडत राहावं आणि मूळ उद्देशाकडे म्हणजे आमच्या प्रगतीकडे दुर्लक्ष करावं, ह्याचं कारण असं की जगातले दहा देश बलाढ्य देश आहेत, त्यांची जी क्रमवारी सिद्ध आता जाहीर झाली आहे त्या दहा बलाढ्य देशांच्या क्रमवारीमध्ये भारत नाही. म्हणजे स्वातंत्र्य मिळून आपल्याला सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेली आहेत, तरी मग आम्ही पहिल्या दहा क्रमांकामध्ये येऊ शकलो नाही, हे आमचं अपयश नाही काय? मग ते अपयश झाकण्यासाठी आम्ही ह्या अशा गोष्टी करायच्या का की इतर देशांनाही त्यांचं असं षडयंत्र आहे इतर देशांचं की विकसित देशांचं विशेष करून की भारत अशा गोष्टीमध्येच गुंतावा, हिंदू मुस्लिम प्रकरण, औरंगजेब प्रकरण, असे एक एक प्रकरणं त्यात येत राहावे आणि त्यात भारत गुंतावा, भारतीय लोक भावनिक होऊन गुंतत राहावे, भांडत राहावे आपापसामध्ये, आणि ह्यामध्ये वेळ, श्रम सगळं खर्च जावं, खर्चलं जावं, वाया जावं, व्यर्थ जावं. मग हे त्यांचं जर षडयंत्र असेल ह्या विदेशी मंडळींचं, विदेशी देशांच्या देशांचं, तर मग ते आपण हाणून पाडलं पाहिजे. पण ह्याचं होतंय उलट की आपण त्यांच्या षडयंत्राला बळी पडत आहोत. मंडळी, आता ह्याही जुनं औरंगजेबाचं भूत, औरंगजेबाचं भूत उकरून काढून काय फायदा आहे का? काही फायदा नाही आहे. काळासोबत आपण गेलं पाहिजे. हे जुन्या गोष्टी उगाळून काही उपयोग नाही आहे. तो जमाना होता, ते सगळं होऊन गेलेलं आहे. आत्ताच्या काळाची आव्हानं जी आहेत ती पेलण्यासाठी आपण सक्षम झालं पाहिजे. महागाई आहे, बेरोजगारी आहे, व्यसनाधीनता, वाढती व्यसनाधीनता आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. आमची खेडी ओस पडत चाललेली आहेत, खेडी रिकामी होत आहेत आणि शहर माणसं शहरांकडे जात आहेत. खेड्यामध्ये उद्योगधंदे नाही आहे, उद्योगधंदा नसल्यामुळे हाताला काम नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेती आमची होत नाही आहे, शेती कोण करायला मागत नाही आहे तरुण, बेकारी वाढत चाललेली आहे आणि मुख्य म्हणजे फुकट खाण्याची, फुकट मिळण्याची लोकांना सवय लागत चाललेली आहे. मग ह्या सवयी सगळ्या सोडून समाज आमचा धर्मप्रधान होण्यापेक्षा कर्मप्रधान व्हायला पाहिजे, याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सध्या स्थिती धर्म हवा की कर्म हवं? तर आम्हाला कर्म हवं आहे. आम्हाला कर्मवादी, कर्मावर प्रेम करणारा समाज, श्रमावर प्रेम करणारा समाज घडवायला हवा. त्यामुळे आज बघा, चीन बघा कुठे आहे, जपान कुठे आहे, जर्मनी कुठे आहे. तंत्रज्ञान कुठलंही आपल्याला लगेच नाव घेतलं आपण तंत्र एखाद्या यंत्राचं, गाडीचं, तंत्रज्ञानाचं, की तंत्रज्ञान म्हटल्यावर हे हे देश आठवतात. चीन आठवतो, जर्मनी आठवते, जपान आठवतो. आज साधी तुम्ही व्हिक्स ॲक्शन फाय हंड्रेडची गोळी घ्या, त्या ॲक्शन फाय हंड्रेड गोळीमध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के मटेरियल, त्यातलं कच्चा माल, ती सामग्री आहे ती सगळी चीन चीनची आहे. तुम्ही औषधं घ्यायला मेडिकल दुकानामध्ये जाता, ॲलोपॅथीची औषधं घ्यायला, त्यातली ऐंशी नव्वद टक्के औषधं आणि त्यातलं मटेरियल हे चिनी आहे. हे सगळी प्रगती करायची आपण आपण कसे स्वयंसिद्ध होऊ, स्वावलंबी होऊ, इकडे आपली वाटचाल झाली पाहिजे. परावलंबितला आप आपलं जे आहे परावलंबित्व इथं देशांचं ते कमी केलं पाहिजे. ते कसं कमी होईल, एक दिवस पूर्णपणे नाहीसं होईल आणि आम्ही स्वावलंबी होऊ, सक्षम होऊ, सामर्थ्यशाली होऊ, इकडे ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, नियोजनपूरक प्रयत्न केले पाहिजेत की अशा प्रकारे अडकून राहायचं आपण. काय तो औरंगजेब चारशे वर्षापूर्वी तो औरंगजेब होऊन गेला, त्याचं भूत अजून आपल्या सतावतोय आपल्या मनामध्ये. मुळामध्ये त्याचा कुठले विष कुणी विषयही काढत नाही, आम्ही चुकाच विषय काढतोय आणि आम्हीच मुसलमानच्या मनात भरवतोय का तुमचा औरंगजेब, तुमचा औरंगजेब. मग एक दिवस ते म्हणते खरंच आमचा औरंगजेब आहे, मग आपण काय करणार आहोत? ह्या पार्श्वभूमीवर आपण कुठेतरी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की जग कुठे चाललंय आणि आम्ही कुठे राहतोय. आज जगापुढच्या कुठल्या समस्या आहेत नाही, आम्ही को कोणत्या गोष्टी रमतोय. मग जगाचं षडयंत्र जरी असेल तर ते हाणून पाडण्यासाठी आपण सक्षम झालं पाहिजे. आणि असे हे मुद्दे जे आहेत ते सोडून दिले पाहिजेत. पुराणात आपली एक म्हण आहे, पुराणातले वांगी पुराणात. तसं आता हे जे काही होऊन गेलेलं आहे ते आपण सोडून दिलं पाहिजे. आपले महापुरुष खरंच हे जे महान महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषांचा आपण आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ह्या स्वामी विवेकानंद असतील, महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, ह्या सगळ्यांचा आदर्श आपण जर ठेवायचा असेल, आपल्यासमोर पाहिजे असेल तर आपण या जुन्या गोष्टी जमता कामा नये. कारण ही माणसं त्या जुन्या गोष्टी जमली नाहीत. ह्या माणसांनी नव्याचा ध्यास घेतला, त्यामुळेच ते आज समाजापुढचे, आपल्यापुढचे, जगापुढचे आदर्श आहे, आदर्श ठरू शकले. मंडळी, आपल्याला नक्की काय वाटतं ह्या प्रकरणामध्ये? आपण किती लक्ष द्यावं, किती गुंतून राहावं? आपण यापासून वेगळं नको का व्हायला, अलिप्त नको का व्हायला? आपण यात रमत राहिलो तर आज जगामध्ये जे दहा देश बलाढ्य आहेत त्यामध्ये आपलं जे नाव आलेलं नाही आहे, यादीत आपलं नाव दहा नंबरमध्ये आपलं यादीत नाव नाही आहे, त्याच्याबद्दल आपल्याला खंत का वाटत नाही? ती खंत वाटण्याची गरज आहे. मंडळी, यावर आपला अभिप्राय काय आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.